कवर मी एकटीच धुणं धुवू, ह्यांनाच बोलवून आणते. होय वा.
काय ग?
मला तेवढे लेपाटी धुवू लागायला चला.
काय लॅपट?
हा, कपडे ती काढल्या सगळी दसऱ्याची. चला लवकर, आधीच कंबारटा दुखायला लागले.
माझी पण कंबर दुखते या. अगं करकच भरली जरा.
आता तुमच्या कंबारट्याला काय झालं?
लात पिवडीन लात मारले मगाशी.
बरं, तिला बी आताच लात मारायची होती. बरे असू द्या, तेवढा मला निरम्याचा पुडा आणून द्या की दुकानावरनं जाऊन.
सांगितलंच का काहीतरी काम, उठायला यायना म्हणतो दुकानाला, तू जा की.
आता तेवढं बी आणून होईना बाई तुम्हाला. जावा तेवढा निरम्याचा पुडा घेऊन येतोपर्यंत मी भांडी घासून घेते.
अग आईला सका चांगला झोपलो होतो रील बघत. कृष्णाला सांगतो. कृष्णा, कृष्णा,
हा.
हा, इकडे बाळा.
काय?
<laughs> माझं पोरग माझं लय काम ऐकत, कुठल्याच गोष्टीला नाही म्हणत नाही. <laughs> बाळा, दुकानाला जाणार?
नसतं जात मी पप्पा.
अरे बाबा जा ना, जवळच आहे.
मला लय अभ्यास आहे.
तुला अभ्यास आहे?
हा.
आणि तू कधीपासून अभ्यास करतो?
आजपासून.
पोरग माझ्या पुढचं. चला निर्मात्र आणून देतो, नाही तर दोन दोन घ्यायची माझ्याकडनं बाबा.
पप्पा,
कर.
यातून किंडर जॉय, एक आईस्क्रीम, एक चॉकलेट, एक कुरकुरा आणि एक बिस्किट पुडा, चावम्या, मंचुरियन सगळं घेऊन या.
होय, खायला आणायचं तुला. जा की तिकडे तसाच मम्मीच्या माग. निर्माण म्हणलं तर कसा म्हणतो नाही जात, अभ्यास आहे. जा की अभ्यास कर जा. खायला आणायचे जा नसतो आणीत.
हम्म.
वहिनी.
काय हो भाऊजी?
धुणं धुताय?
धुते की.
हात दुखत असेल ना तुमचा?
नाही नाही.
द्या मी पिळू लागतो, द्या द्या.
नको भाऊजी, नको, राहू द्या.
अहो द्या व.
अहो नको भाऊजी, राहू द्या.
अहो शेजारी तुम्ही आमचे, शेजार धर्म कधी कामाला यायचा.
अहो राहू द्या. बाई, माझा नवरा तर अजिबात मदत करू लागत नाही.
असंच असतं, असं द्या द्या द्या, सोडा सोडा.
अहो नको भाऊजी, राहू द्या, राहू द्या.
अहो पिळतो मी.
आता चला सायकल खेळतो. सायकल कुठं? हा, इथं आहे.
हम्म? शेजारच्या काकूला धुणं धुवून देते काय? मम्मीला सांगतो.
हे भोळा शंकरा.
सवय मला लहानपणापासून शेजाऱ्याला मदत करायची. <laughs> माझा लय स्वभाव भारी बरं का, म्हणजे शेजाऱ्याला तुम्ही निमेराच हाक मारा लगेच येणार. हा मस्त. ही काय, ही पण पिळायचं का?
हा.
अहो, ही पण पिळून देतो मी. लय पटत ना मी असल्या कामाला लय भारी बरं का. घरची सगळी कामं मीच करतो.
होय, आमचा नवरा तर अजिबात करत नाही.
हा होय.
हो.
बघा अजून काय कापड दुपड असलं सगळं धुवून देतो. मला लय काहीच काम नाही, मी असाच मोकळा आहे.
होय हो भाऊजी, तुमची बायकोचं काम सोडून मला का मदत करू लागताय?
काय म्हणता? तिला काय रोज मड त्याला कोण रड, तिचं रोज धन तो भांडी घास फरशी वर स्वयंपाक कर. अहो वैताग आला त्या बायकोचा. असं वाटतं ना सोडून द्यावं तिला कुठतरी, पण जातच नाही. अहो तुम्ही माझ्याकडे बघा ना, मागं काय बघता, मागं काय, जसं काय माझी बायकोच उभं राहिली.
बायको की मागं तुमची तुमचीच.
<laughs> कोणाची? माझी? माझी बायको आहे. अरे पूजासारखी.
तुझ्यासारखीच आहे.
तुमचा जाळ केला तुमचा.
पूजा तू कधी ते आपलं
ती निरमेचा पुडा आणायला सांगितलं होता, इथं शेजारच्या बाईला धुणं धुवायला पिळायला मदत करताय बाई. घरी म्हणलं लेपाटी धुऊ लागा तर कंबरट दुखतंय. आता कुठे गेलं कंबरट?
मम्मी मम्मी बेल्ट आणू का?
अगं शेजार धर्म आहे ते.
हा?
मी नाही आलो, त्यांनीच मला हाक मारून घेतलं आहे का नाही?
हो, मी कधी बोलवलं, तुम्ही चाले की.
दादा मला बायको मिळाली अशी, दादा मला बायको मिळाली अशी, दादा मला.